नमस्कार प्रेक्षको, तुमचं स्वागत आहे आपला आवाजमध्ये. खरं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहे. मोशीसारख्या भागामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न हा प्रामुख्याने नागरिकांना भेडसावत आहे. अशातच पाण्याचा प्रश्न राहिला बाजूला, तर त्याबरोबरच अजून रस्त्याचे अनेक प्रश्न जे आहेत ते आज अद्यापही मार्गी लागलेले नाही. खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आधीच्या डीपीमध्ये काही रस्त्यांना मंजुरी मिळाली होती, मात्र आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा दुसरा डीपी आलाय तरी देखील पहिल्या डीपीतील रस्ते हे तसेच तसे प्रलंबित राहिलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहराध्यक्ष रुपालीताई अल्हाट यांच्या वतीने येत्या दहा ऑक्टोबर रोजी मोशीमध्ये या संदर्भात आंदोलन करण्यात येणार आहे. स्वतः रुपाली अल्हाट आपल्यासोबत आहे. रुपालीताई, तुमचं आपल्या आवाजमध्ये खूप खूप स्वागत आहे. खरं तर अनेक वेळा तुम्ही पालिकेकडे मागणी देखील केलेली आहे, जे मोशी भागातले अनेक रस्ते आहेत, कारण आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षांमध्ये मोशी हा असा भाग आहे जो झपाट्याने विकास करतोय. त्या ठिकाणी आपण पाहतोय अनेक अनेकदा वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते प्रामुख्याने समोर आलेले आहेत. वाढती लोकसंख्या आपण पाहतोय, त्या ठिकाणी शहरीकरण वाढते आणि मोशीसारख्या अशा ठिकाणीमध्ये जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून काही रस्त्यांची कामं जी आहेत ती प्रलंबित आहे, अद्यापही ती झालेली नाही. गेल्या अनेक वर्षांपासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहे तरी देखील हे रस्त्यांची कामं झालेली नाही आणि आज तुम्ही आंदोलनाला बसणार आहात. नेमकं काय तुमच्या प्रमुख मागण्या आहे, काय सांगाल?
नमस्कार. खरं पाहायला गेलं तर पिंपरी चिंचवड आपली स्मार्ट सिटी आहे आणि या स्मार्ट सिटीमध्ये येणारा प्रत्येक नागरिक हा कर भरत असतो. प्रत्येक प्रकारचा कर त्यांच्याकडने वसूल केला जातो आणि तर पाहायला गेलं तर सुविधा कुठलीच भेटत नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा प्रश्न हा आहेच. जेव्हा नवीन सोसायट्या तयार होतात, बिल्डर ते सेल करतात, पैसे घेतात आणि निघून जातात. पण जे नागरिकांना प्रॉब्लेम फेस करावे लागतात त्यावेळी मात्र त्यांच्या पाठीमागे कोणीच उभं राहत नाही. असे अनेक प्रश्न आहेत, पण आता महत्त्वाचा प्रश्न उद्भवलेला आहे तो रस्त्यांचा. कारण सगळेच रस्ते अपूर्ण असल्यामुळे ट्रॅफिकची एवढी समस्या मोशीमध्ये वाढलेली आहे. त्यामुळे पूर्ण देहू आळंदी रस्ता असेल, पुन्हा नाशिक हायवे असेल, पूर्ण संध्याकाळच्या वेळी एवढा ट्रॅफिक जाम असतं की एक एक तास त्या ट्रॅफिकमधून बाहेर पडायला लागतात. मग अशातच जर हे रस्ते जे आहेत ते रस्ते जर पूर्ण झाले तर हा ही पूर्ण ट्रॅफिकची समस्या सुटणार आहे. पण वर्षानुवर्ष या रस्त्यांसाठी आम्ही निवेदनं देतोय किंवा अधिकाऱ्यांना भेटतोय, काय ग्राउंडची परिस्थिती आहे ते त्यांना समजावून सांगतोय, पण ते काही म्हणजे पूर्ण करण्याच्या मार्गावरती दिसतच नाही आहेत. वर्षानुवर्ष अनेक रस्ते अपूर्ण आहेत.
म्हणजे झालेत पण मध्ये थोडा राहिलाय पॅच, म्हणजे असे अनेक रस्ते आहेत की ते अपूर्णच आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे ही जो लोड येतोय तो सगळा पुन्हा नाशिक हायवे आणि दिवाळंदी रस्त्यावरती येतोय. त्यामुळे लक्ष्मी चौक असेल, भारत माता चौक असेल, मोशी मेन चौक असेल, या चौकांमध्ये एवढं ट्रॅफिक जाम होतंय की त्याच्यातून बाहेर पडणं संध्याकाळच्या वेळी तर खूप मुश्किल आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एखाद्याला जर हॉस्पिटलसाठी दहा मिनिटात जर पोचायचं असेल तर त्याला तास तास तिथं अडकून पडावं लागते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे एक प्रकारे नागरिकांच्या जीवालाच यामुळे धोका आहे.
हम्म, हम्म,
मग हे रस्त्याचे का रस्त्याचे जे प्रश्न आहेत, रस्ते जे आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी प्रशासनाची असताना या याकडे जाणीव जाणून बुजून दुर्लक्ष केलं जाते का?
हम्म, हम्म. अ, खरं तर आपण पाहतोय अ, झपाट्याने शहरीकरण आपल्या पिंपरी चिंचवड शहरात वाढतंय आणि अ, त्यातील तुमचा जो भोसरी अ, मोशीमधला जो भाग सगळा आहे त्या ठिकाणी आपण पाहतोय अ, जे आधीच्या डी पीमध्ये काही रस्ते मंजूर झाले होते, जवळपास अ, दहा ते अकरा अ, जे आहे रस्त्यांची कामं जे आहे त्यावेळेस मंजूर झाली होती, मात्र इतके वर्ष उलटले तरी देखील रस्त्याची कामं झालेली नाही आहेत. आपण पाहतोय महामार्ग देखील तुमच्या इथून जातो, जो अ, पुणे नाशिक महामार्ग आहे, त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात संध्याकाळच्या वेळेस वाहतूक कोंडी होती. म्हणजे स्पाइन रोडपासून ते अ, आपल्या भारत माता चौकापर्यंतचा जो जो परिसर पाहिला तर संध्याकाळी मोठ्या प्रमाणात तिथं आय टीचा क्राऊड, कंपनीचा, एम आय डी सीचा जी वर्दळ असती त्यामुळे तिथं अ, मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते.
पूर्ण जाम. हो.
अ, नेमके कोणकोणते असे अ, रस्ते आहेत, कोणकोणते जे रस्त्याची कामं जे जे आहे आधीपासून प्रलंबित राहिलेली त्या ठिकाणी आता आपण पाहतोय जवळजवळ साडेचार वर्ष आले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये प्रशासक राज आहे, अ, तरी देखील ही कामं झालेली नाहीये. नेमकं आता तुमची मागणी काय असणार आहे, कोणकोणते अ, जे रस्ते आहेत ते प्रलंबित राहिलेले आहेत?
आता पाहायला गेलं तर मेन जो रस्ता आहे तो वुड्सविल फेज वनचा जो रो रस्ता आहे, कारण मोशीमध्ये सगळ्यात पहिली सोसायटी वुड्सविल फेज वन आहे आणि या ही सोसायटी पूर्ण होऊन बारा ते तेरा वर्ष झाले नागरिक त्या ठिकाणी राहत आहेत आणि तो रस्त्याचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे इत इतक्या दिवस झाले आम्ही प्रत्येक आता पावसाळ्यात पाहतोय तर गेटमधून बाहेर पडायचं म्हटलं तरी एवढा त्रास होतोय आणि रस्त्याची जो दहा फूट रस्ता आहे जो वापरायला आहे आत्ता, त्या रस्त्याची इतकी बेकार अवस्था आहे की टू व्हीलर टू व्हीलरवरती तर जाणं शक्य नाही, पण चालणं सुद्धा एवढं मुश्किल होतं आहे नागरिकांना.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. चाळण झालेली आहे रस्त्याची. हो. हम्म, हम्म. हम्म.
त्या ठिकाणी स्कूल आहे श्री श्री रविशंकर, त्याच्या समोरच अगदी एवढा मोठा खड्डा आहे, त्यात पाणी साचतं.
हम्म, हम्म.
प्रत्येक वेळी त्याच्यासाठी निवेदनं देतो आम्ही, पण तिथं काही प्रोसेस होत नाही.
तुम्ही आधी देखील त्या रस्त्यातच तिथे प- खड्ड्यात बसून देखील आंदोलन केलं होतं.
आणि हो, आता मागच्या पावसाळ्यामध्ये रोज गॅलक्सीच्या त्या चौकामध्ये खड्ड्यात बसून आंदोलन करावं लागलं.
हम्म, हम्म.
खरं तर शोकांतिका आहे, म्हणजे आपल्या एवढ्या स्मार्ट सिटीमध्ये आंदोलनं आणि उपोषणं करावी लागतात, ही खूप मोठी शोकांतिका आहे.
हम्म, हम्म.
एवढे जर टॅक्स वसूल करताय तर ह्या गोष्टी करायलाच नाही लागल्या पाहिजे.
हम्म, हम्म.
नागरिकांचे हे हक्क आहेत ते त्यांना मिळालेच पाहिजे. आणि अशा परिस्थितीमध्ये खड्ड्यात बसून आंदोलन करावं लागते, नागरिकांना रस्त्यावर उतरावं लागते, सगळ्या गोष्टी टॅक्स भरत असताना ह्या गोष्टी होतात, तर हे सगळं चुकीचं आहे असं वाटतं. प्रशासन मग टॅक्स घेऊन काय स्वतःच्या खिशातच भरतं का, त्याच्या सुविधा देतं की नाही?
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर वुड्सविल फेज थ्रीचा रस्ता आहे, तो पूर्ण म्हणजे पुणा नाशिक हायवेला जोडतो. जर हे मधले रस्ते जर पूर्ण झाले तर पूर्ण ट्रॅफिक वळणार आहे ज्या त्या भागातलं. म्हणजे जे एका चौकावरती लोड येतोय, लक्ष्मी चौक असेल, माऊली भेळ चौक असेल, भारत माता चौक असेल, ह्या रस्त्यांच्या वरती म्हणजे जो ताण येतोय ना आत्ता स ट्रॅफिकचा, तर तो डिवाइड होणार आहे, म्हणजे ट्रॅफिकची समस्या एक प्रकारे सुटणार आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. जे अंतर्गत रस्ते जे मंजूर झाले होते ते झाले नाही.
हां, त्याच्यानंतर तो बारकोड चौकातला तीस मीटरचा रस्ता आहे, तो जाधववाडीला जोडला जातो. त्याच्यानंतर गार्डेनिया सोसायटी आहे, तिथनं अठरा मीटरचा रस्ता आहे. त्याच्यानंतर लक्ष्मी चौकातून इंद्रायणी नदीकडे जातो तो चोवीस मीटर, तोही अर्धवटच आहे. आर के सोसायटीकडनं जो ऐश्वर्यम हमाराच्या समोरून खाली जातो गेटवरनं, तर कितीतरी सोसायट्या त्या खालच्या साईडला वाढलेल्या आहेत आणि रस्त्याची इतकी दयनीय अवस्था आहे की बस काय बोलायलाच नको.
बरोबर. हो, हो. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर गंधर्व एक्सलन्स समोरून स्वप्नपूर्ती सोसायटीला जोडणारा बारा मीटरचा रस्ता आहे. श्रीराम चौकातून ग्रीन कोलोसिस द्वारका वगैरे सोसायट्या झालेल्या आहेत खालच्या साईडला, तर तिकडेही खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या सोसायट्या झाल्या, तर तोही रस्ता अपूर्ण आहे.
हम्म, हम्म.
प्रिस्टीन ग्रीन समोरील आहे जो पुन्हा नाशिक हायवेला चोवीस मीटर रस्ता जोडला जातोय. आळंदी देहू आळंदी रस्त्याची तर तर दयनीय अवस्था आहेच, म्हणजे एवढं ट्रॅफिक असतानाही तो व्यवस्थित नाही आहे.
शंभर टक्के. हो.
तर शिवरस्त्याच शिव रोड जो आहे त्याच्यावरती रोडपेक्षा फुटपाथच मोठे झाले, म्हणजे त्या ठिकाणी रहदारीचा जो रस्ता आहे तर नागरिक जेव्हा काही शॉपिंग वगैरे करायला येतात तर ते गाड्या पार्किंगसुद्धा रोडवरती करतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि त्या त्याच्यासाठी आम्ही मागणी केली होती की ते जे फुटपाथ आहे ते कट करा, जेणेकरून लोक गाड पार्किंगला गाड्या त्या फुटपाथच्या तिथे पार्किंगला लावतील आणि ट्रॅफिकची समस्या उद्भवणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्याच्याकडे लक्षच देत नाही आहेत. म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आम्ही शेवटच्या पर्यायावरती आलोय की आता आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल आणि म्हणून मग आता उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे.
हम्म, हम्म.
खरं तर
अ, खरं तर आपण पाहतोय अकराहून अधिक जे आहे अंतर्गत रस्त्यांची कामं जे आहे प्रलंबित राहिलेली आहे. अ, नेमकी काय कारण आहेत ज्यामुळे हा रस्ता होऊ शकला नाही आतापर्यंत? पालिका नेहमी आश्वासन देते की लवकरात लवकर रस्ता पूर्ण करू, नागरिक त्रस्त झालेले आहेत. तुम्ही आधी किती वेळा पालिकेला निवेदन दिलेलं आहे, पाठपुरावा केलेला आहे, तुम्ही स्वतः आयुक्तांना देखील भेटलात, अधिकाऱ्यांना भेटलात, तरी देखील प्रश्न का नाही मार्गी लागत आहे?
खूप वेळा आता आम्ही वुड्सविल फेज वनचा जो रस्ता आहे दहा वर्षापासून आम्ही त्या रस्त्यासाठी म्हणजे झगडतोय, पा पालिकेत जातोय, प्रत्येक अधिकाऱ्यांना भेटतोय, पण कारणांवरनं कारणच दिले जातात, प्रत्येक वेळी वेगवेगळी कारणं असतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि बाकीचे देखील रस्ते आहेत त्यासाठी आम्ही भेटतोय, पण उत्तरं येतात की ताबा भेटला नाही, पुढच्या वेळी गेलं की ताबा भेटलाय, वेगळीच काहीतरी कारणं असतात. म्हणजे प्रत्येक वेळी त्यांची वेगवेगळी कारणं आहेत, म्हणजे कारणं द्यायची म्हणून देत आहेत का, करायचं आहे की नाही त्यांच्या मनातच नाही रस्ते करायचं, सगळं काही असताना.
हम्म, हम्म.
तर थोडेफार शेतकरी जे आहेत त्यांनी जे थांबवले काम, तर त्यांच्या काय समस्या आहे तुम्ही जाणून घेतल्या पाहिजे आणि त्यांना काय त्यांच्यावर सोल्युशन काढलं पाहिजे.
हम्म, हम्म.
कारण त्यांचे जी शेती आहे ती त्यांची वडिलोपार्जित शेती आहे आणि ती जर रस्त्यात जात असेल तर त्याचा मोबदला त्यांना मिळाला पाहिजे आणि ते देणारच ना.
बरोबर बरोबर.
आता शेवटी रस्ता आहे म्हटल्यानंतर ते द्यायला तयारच असणार, पण त्यांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेतल्या पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
अशी असं आम्ही त्यांना सांगितलं आहे की तुम्ही जाऊन त्यांच्याशी चर्चा करा, पण त्यांचं काही दिसतच नाही आहे त्याच्यावरती प्रोसेस.
खरं तरी शोकांतिका, जसं तुम्ही म्हटले की पिंपरी चिंचवड शहरामध्ये आंदोलनं उपोषणं केल्याशिवाय प्रशासनाला जाग येत नाही आणि ह्याचंच एक उदाहरण आहे. तुम्ही ह्या आधी देखील एक आंदोलन केलं होतं ज्याला मोठं यश आलं होतं. संपूर्ण शहरभरात तो विषय गाजला होता, तो म्हणजे मोशीतील जी रा जो राखीव मैदान होता त्याच्यावर हॉर्स रायडिंगचं आरक्षण टाकलं होतं. तिथं जे छोटी मोठी मुलं आहेत त्यांना खेळायसाठी तिथं मैदान नव्हतं, ते तुम्ही उपोषण करून मोकळं करून दिलं. त्यानंतर आता पुन्हा एकदा तुम्हाला उपोषण करायची वेळ आलेली आहे. आता ह्या उपोषणाने मार्ग सुटेल का, आणि जर नाही निघाला उपोषणातून मार्ग तर पुढची तुमची भूमिका काय असणार?
आता बघा, रस्त्यांचा प्रश्न तर खूप महत्त्वाचा आहे, पण पाठीमागच्या वेळी जेव्हा आंदोलन केलं तेव्हा ते हॉर्स रायडिंगच्या एका संस्थेला महापालिकेने फ्री ऑफ फ्री स्वरूपात दिलं होतं वापरायला, तर ते गेलं असतं म्हणजे ते नागरिकांना पुन्हा कधीच भेटलं नसतं.
हम्म. बरोबर. हो हो. हम्म हम्म हम्म.
मग त्याच्यासाठी लढा दिला आणि त्या लढ्यामध्ये संपूर्ण मोशीमधील सोसायटीधारक असतील, सगळे नागरिक असतील, आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांच्या आशीर्वादानेच खरं तर एक बळ आलं आणि ते उपोषण पंधरा दिवसाचं उपोषण करून ते ग्राउंड पुन्हा एकदा सगळ्यांच्या वापरासाठी खुलं झालेलं आहे आणि आता ते सगळे नागरिक वापरत आहेत खेळण्यासाठी वगैरे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
असंच आता ह्या रस्त्यांसाठी पुन्हा एकदा उपोषण करण्याची वेळ आलेली आहे आणि नक्कीच जो महत्त्वाचा प्रश्न आहे आता आमच्या खरं तर मोशी भागातील प्र सगळ्या सोसायट्यांमध्ये सुशिक्षित जनता राहते, त्यांना सगळं कळतं.
हम्म हम्म.
म्हणजे आता एखादा खड्डा बुजवायला सांगितला तर तो कुठल्या प्रकारचा बुजवला जातोय, त्याच्यावरती कोणत्या क्वालिटीचं काम होतंय हे नागरिकांना दिसतंय.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
तेवढी जनता सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे, त्याच्यामुळे आमच्या पाठीशी नक्कीच जनता उभी राहील आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही त्यांच्या ज्या सुखसुविधा आहेत त्यांना पोचवण्या त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नक्कीच आम्ही कारणीभूत ठरू, एवढा तर विश्वास आहेच.
निश्चितच. खरं तर तुमचं हे आंदोलनाचं प्लॅनिंग हे खूप आधीपासून चाललं होतं आणि ह्याबद्दल सोशल मीडियावर देखील तुमच्या पोस्ट व्हायरल झाले की आम्ही या या ठिकाणी हे आंदोलन करणार आहे. पण असं देखील पाहायला मिळालं की ती पोस्ट थेट पालिकेच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली आणि त्यांनी त्वरित म्हणजे तुम्ही आंदोलनाला उपोषणाला बसण्याच्या आधी जो वुड्स विलेजच्या इथला जो रस्ता आहे तिथं काम सुरू केलं. म्हणजे ते फक्त दिखावा करण्यासाठी केलं का खरंच करण्यासाठी केलं होतं?
आता होत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, कारण त्या रस्त्यासाठी जर दहा वर्षापासून आपण फॉलोअप घेतोय तर तो रस्ता होतो असेल तर चांगलीच गोष्ट आहे. नागरिकांच्या सुखसुविधेसाठी महत्त्वाचा प्रश्न येतो आणि जर ना प्रशासन जर जागा झाला असेल तर खरंच त्यांचं धन्यवाद मानायला पाहिजे, एवढ्या वर्षांनी का होईना त्यांना जाग आली.
खरं तर आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरात रस्त्यांची कामं अर्धवट राहणं ही काही नवीन गोष्ट नाही. मात्र दुर्दैव म्हणायला लागेल, कारण पिंपरी चिंचवड शहरात प्रत्येक ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय प्रशासनाला जाग येत नाही. याआधी देखील रुपाली अल्हाट यांनी मोशीतील जो राखीव मैदान होता ज्यावर पालिकेने हॉर्स रायडिंगचं आरक्षण टाकलं होतं ते उठवण्यासाठी त्यांनी उपोषण केलं होतं. त्या उपोषणाला यश आलं आणि ते मैदान अखेर खुलं झालं. पण त्यानंतर आपण पाहतोय मोशीमध्ये जवळपास अकरा असे अंतर्गत रस्ते ज्याचं ज्याचं प्लॅन सँक्शन झाला होता तरी देखील त्याचं काम अजूनपर्यंत पूर्ण झालेलं नाही आणि त्या अनुषंगाने ते येत्या दहा ऑक्टोबर रोजी मोशीमध्ये भव्य स्वरूपाचं एक आंदोलन करणार आहे, उपोषण ते करणार आहे. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की ज्या पद्धतीने मागच्या वेळेस हॉर्स रायडिंग ग्राउंड ची बंदी उठवण्यासाठी ज्यांनी जे उपोषण केलं होतं त्याला यश आलं, त्याच पद्धतीने आता ह्या आंदोलनाला देखील, ह्या उपोषणाला देखील त्यांना यश मिळतं का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या उपोषणाचा महानगरपालिका कशा पद्धतीने विचार करते आणि त्याची दखल घेऊन लवकरात लवकर हे रस्ते देखील होतील का हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तुमच्या माध्यमातून मला जनतेला एक आव्हान करायचं आहे खरं तर.
हम्म
दहा ऑक्टोब दहा तारखेला मी संध्याकाळी सहा वाजता बारकोड चौकामध्ये आता उपोषणाला बसणार आहे.
हम्म
तर इथून पाठीमागे ज्या आंदोलनं उपोषणं झाली, तुम्ही तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्या बातम्या लावलेल्या होत्या.
हम्म हम्म हो हो.
तर प्रत्येक आंदोलनात, प्रत्येक संघर्षाच्या काळात जनता माझ्या पाठीशी नक्कीच उभी राहते. तर आत्ताही जेव्हा मी उपोषणाला बसणार आहे तर नागरिकांना माझी विनंती राहील की हा महत्त्वाचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येणं गरजेचं आहे. तर आपण विभागातील सगळ्या नागरिकांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आंदोलनाला, उपोषणाला पाठिंबा द्यावा, जेणेकरून आपला हा महत्त्वाचा प्रश्न मार्गी लागेल.